आपल्या बऱ्याच जणाला शंका असेल, बिल्डर आणि राजकारणी या दोन लोकांना नावं ठेवायला लोकांना फार आवडतं, शिव्या घालायला फार आवडतं. मग असा बिल्डर एखाद्या कार्यक्रमाचा अध्यक्ष कसा असू शकतो? पण हा बिल्डर लक्ष्मीपुत्र नसून सरस्वतीपुत्र आहे याची आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो. चरितार्थासाठी व्यवसाय करावा आणि ताठ मानेनं पैसा कमवावा हे काय चुकीची गोष्ट नाही. खरं तर अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन बेसिक गरजा आपल्या आहेत. याच्यामध्ये अन्न दिलं तर आपल्याला एक वेळची भूक शमवता येते, वस्त्र दिलं तर 4-6 महिने वर्षभर आपण त्या वस्त्राचा वापर करतो. पण निवारा ही जी गोष्ट आम्ही देतो ती वस्तू, ती बेसिक गरज साधारणपणे 2 पिढ्यापर्यंत वापरली जाते. त्यामुळं आम्ही आम्हाला भाग्यवंत समजतो की आपल्या अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या बेसिक गरजेमधील निवारा द्यायचं काम आमच्या माध्यमातून होतं. खरं तर हा व्यवसाय करत असताना माझ्यासारखा एक व्यक्ती करिअरची सुरुवात शिक्षक म्हणजे प्राध्यापक, HOD, head of the department आणि अगदी थोड्याच काळामध्ये प्रिन्सिपल, वयाच्या 25 वर्षे प्रिन्सिपल झालेला मी व्यक्ती. आणि लगेच एक साधारणपणे 2 वर्षे लेक्चरर, 6 महिने हेड ऑफ the department आणि 5 वर्षे प्रिन्सिपल, 7.5 वर्ष सेवा केली आणि सर्व्हिसचा राजीनामा दिला. जवळपास कुठंतरी इंद्रजित देशमुख साहेबांच्या जवळपास आमचे विचार मॅच होत असावेत असं मला वाटतं. खरं तर आज शिक्षक दिन आणि शिक्षक दिनाच्या निमित्तानं हा स्मरण करण्याचा दिवस आहे. आदरणीय दादासारखी माणसं या समाजामध्ये होऊन गेली. खरं तर युगप्रवर्तक अशी लोकं होती, कर्मयोगी होती, लक्षात घ्या. माझे खरं तर सर्व शिक्षकाचे आज ऋण आणि धन्यवाद द्यायचा दिवस आहे आणि माझे गुरु तर आदरणीय दादा होते, लक्षात घ्या. आता एखाद्या बिल्डर, एखाद्या व्यक्तीचे गुरु दादा कसे, तर माझ्या आयुष्याची सुरुवात मी प्राचार्यपदाचा राजीनामा दिला आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. सरकारी काम मिळालं, 96-97ची गोष्ट आहे. आणि काम मिळाल्यानंतर मला पैशाची गरज होती. 14 जानेवारी 1997ची गोष्ट आहे, दिवससुद्धा आठवतो आणखी. आदरणीय दादांची भेट झाली, दमाणीनगर शाखेचं उद्घाटन झालं आणि त्यावेळेस दादांना नेहमी जाऊन भेटणार. आणि दादा हे रत्नपारखी किंवा माणसं ओळखणारी व्यक्ती होती, लक्षात घ्या. भावना आणि त्याच्या पलीकडे जाणारी व्यक्ती होती. दादांना म्हटलं, दादा मला असं असं एक सरकारी काम मिळाले आणि मला त्यासाठी एक 50,000 रुपयाची गरज आहे, आपल्या बँकेकडून मला कर्ज मिळावे अशी एक विनंती आहे. त्याच्या अगोदरही दादांकडे नेहमी जाणं येणं असायचं, बसणं उठायचं, या सर बसा, कसं चाललंय विचारायचं, मध्ये आधी सल्ला घ्यायचो.
दादाने मॅनेजरला बोलवलं, इकडे या आणि या सरांना 50,000 रुपयाचं कर्ज हवं आहे, तुम्ही ते कर्ज द्या. त्या मॅनेजर साहेबांनी विचारलं की तारण काही देऊ शकता? मी त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं, म्हणजे माझ्याकडे तारण काहीच नाही, मीच तारण आहे. Solapur मध्ये, या Solapur शहरामध्ये माझी एक इंच जागा किंवा जमीन नाही किंवा माझ्याकडे कुठलंही तारण द्यायची गोष्ट नाही. दादानं शांतपणे ऐकले, म्हणजे मॅनेजरला सांगितले त्यांना 50,000 देऊन टाका. आणि मित्र हो, ही माझ्या आयुष्याची सुरुवात. ते बँकिंगच्या दृष्टीनं चुकीचंही असेल कदाचित, तर जानेवारी 57ला दादाने मला बँकेतर्फे 50,000चं कर्ज दिलं विना तारण, कुठल्याही प्रकारचं तारण नसताना. आणि त्या जीवावर माझ्या आयुष्याचा धंदा चालू झाला, व्यवसाय चालू झाला. आणि त्याच्यानंतर 50 1 लाख, 5 लाख, 20 लाख, 25 लाख कोटीमध्ये. आणि आत्तापर्यंत मी ब्रह्मदेव दादा माने बँक आणि ह्या माने परिवाराचा हितचिंतक आणि दिलीपराव माने साहेब असतील, जयकुमार माने साहेब असतील, हे आमचे सहयोगी किंवा मार्गदर्शक म्हणून आम्ही कार्य करतो. म्हणून दादा माणसं ओळखणारी व्यक्ती होते, लक्षात घ्या. आणि तशा प्रकारची माणसं घडवणारी लोकं आत्ता कमी झाली आहेत. खरं तर आजचे प्रमुख अतिथी इंद्रजित देशमुख साहेब एक नवी पिढी घडवण्याच्या मागे आहेत आणि अशा प्रकारची पिढी घडवण्याचं काम करणारी लोकं आत्ता समाजामध्ये कमी दिसतात. जिथं डोकं टेकवावं, जिथं नतमस्तक व्हावं, अशी माणसं आताच्या समाजामध्ये कमी झालेत. कॉन्टॅक्ट सगळ्या जणांचे आहेत, मोबाईलमध्ये 1000, 2000, 5000 लोकांचे संपर्क आपल्यामध्ये आहेत, पण कनेक्ट फार कमी लोकांचा आहे, लक्षात घ्या. हृदयाशी हृदयाला नातं जोडणारी माणसं आपल्याला आता कमी दिसतात, मार्गदर्शन करणारी माणसं कमी दिसतात. असं म्हणतात, शब्द दवा आहे, शब्द दुवा आहे, शब्द दावा भी है. आपल्याला शब्दानं ताकद देणारी माणसं आताच्या काळामध्ये राहीत. आपल्याला इंद्रजित देशमुख साहेब खरं तर ही करणार आहेत. आम्ही शाळा शिकलो तो काळ वेगळा होता. आमच्या शाळेमध्ये घोकंपट्टी करून आम्हाला उजळणी शिकवली जायची, आम्हाला बाराखडी शिकवली जायची. ग्रामीण भागातल्या लोकांना माहीत असेल की ही ज्येष्ठ मंडळी माहीत असेल, शाळा सुटायच्या वेळेस 4-5च्या वेळेस मोठ्या मोठ्यानं पाडे म्हणून घेतले जायचे. आणि तशा काळात आपण पाडे शिकलो, उजळणी शिकलो. आणि खरं तर आजूबाजूच्या राहणाऱ्या घरातल्या लोकांनासुद्धा, अज्ञानी लोकांना, साडानी लोकांनासुद्धा ते पाडे पाठ होत होते. म्हणजे प्रॅक्टिस करून आपण मोठी झाली लोक आहोत, आपण सत्य, कष्ट आणि याच्यावर विश्वास ठेवून आपण पुढे आलेली माणसं आहेत. खरं तर प्रॅक्टिसचं महत्त्व काय, बरेचसे गुरुजन बी समोर आहेत, तर प्रॅक्टिसचं महत्त्व त्याला एक उदाहरण खरं तर देतो आणि माझ्या भाषणाच्या शेवटाकडे येतो की प्रॅक्टिस का गरजेचे. विद्यार्थी समोर आहेत, मी मूळचा शिक्षक आहे म्हणून थोडंफार आठवणीत राहणारी गोष्ट सांगतो, कारण भाषण असं केल्यावर लक्षात राहत नाही, गोष्टीच्या रूपाने एक सांगतो. एका गावामध्ये शंकराचं मंदिर होतं. पूजा अर्चेमध्ये काहीतरी कमी झाली आणि शंकरदेव नाराज झाले आणि त्या गावावर कोपले आणि त्यांनी शाप दिला गावाला की तुमच्या गावावरती आता 12 वर्ष इथून पुढे पाऊस पडणार नाही.
सर्व गावकरी चिंतातूर झाले आणि त्यांनी ठरवलं की आपलं आता कसं व्हायचं, 12 वर्ष पाऊसच नाही पडला तर काय होणार. त्यांनी ठरवलं आपण इंद्रदेवाकडे जाऊ, स्वर्गांचा राजा किंवा king of the god, king of the heaven, त्यांच्याकडे आपण जाऊन आपण शंकरदेवांना विनंती करायला की पाऊस पाडायला आमच्यावरचा कोप कमी करा. इंद्रदेवाकडे सर्व लोकं गेली आणि त्यांनी म्हणले की असं असं आमच्या गावावरती शंकरदेव नाराज झाले, त्यांनी इथून पुढे 12 वर्ष गावावर पाऊस पडणार नाही, त्यामुळे आमचं जगणं मुश्किल होईल. इंद्रदेव म्हणले ठीक आहे, मी विनंती करतो. आपल्याकडं इंद्रजित देशमुख साहेबांना माहीत असेल की खालच्या अधिकाऱ्यांना नाही ऐकलं तर आर्वे साहेब आहे समोर, की वरच्या अधिकाऱ्याला विनंती केली जाते, तशा प्रकारची विनंती केली. आणि इंद्रदेव म्हणले शंकरदेवांना की यांच्यावरचा जरा कोप कमी करा आणि ह्यांना पाऊस करा. त्यांनी म्हणले, शंकरदेव म्हणले ठीक आहे, मान्य आहे, परंतु पाऊस मी डमरू वाजवल्यावरतीच पडेल, कारण डमरू हे शंकराचं आवडतं वाद्य, म्हणजे आनंदात असताना किंवा तांडव करताना ते डमरू वाजवतात, त्यांच्या हातात नेहमी डमरू असतं, लक्षात घ्या. लोक म्हणले मान्य आहे, पण इंद्रदेवानं परत एक साहेब ते एक काय म्हणतात आपण नोट त्याच्यावर टाकली, मी डमरू हे 12 वर्ष मी डमरूच वाजवणार नाही. म्हणजे परत अडचण यायला लक्षात द्या. सर्व शेतकरी गावकरी गावात आले. आता 12 वर्ष काहीच पिकणार नाही म्हणून मशागत करायची गरज नाही, शेतामध्ये जायची गरज नाही, बांध बंधारे करायची गरज नाही. मग सगळे शेतकरी आपल्या गावात त्या पारावर बसणं, गप्पा कुटणं आणि काहीच न करता फक्त चिंतेत बसणं. त्या गावामध्ये एक शेतकरी असा होता की तो रोज शेतात जायचा आणि मशागत करायचा, बांध बांधायचा, कुळं मारणे, नांगर मारणे आणि शेतीची मशागत करायचा. असं वर्ष गेलं. सर्व लोक गावातली ते गावात आले की त्याला हसायचे, वेडा माणूस आहे म्हणले, 12 वर्ष पाऊस पडणार नाही, हा जातो शेतात मशागत करतो, याचा काय उपयोग आहे. असं एक वर्ष जातं, 11 वर्ष शिल्लक राहतात, तरीसुद्धा हा शेतकरी परत शेतात जातो आणि परत मशागत चालू ठेवतो. मग आता मग ठरवतात गावकरी लोक की हा खराच वेडा झाला आहे, ह्याला काही कळत नाही. म्हणून सगळं गावकरी म्हणून त्याला विचारायला जातात शेतकऱ्याला, तुला कळतंय का आम्ही काय म्हणतोय ते? 12 वर्ष पाऊसच पडणार, 1 वर्ष गेला, 11 वर्ष पाऊस पडणार, तू मशागत का करतो? त्यावेळेस त्यांनी उत्तर देतो, ते उत्तर विद्यार्थ्यांनी कृपया नीट ऐका. त्यावेळेस तो अडाणी शेतकरी म्हणतो, माझ्या ह्या शेतीमध्ये काम करायची माझी प्रॅक्टिस व्हावी, त्याच्यात खंड पडू नये म्हणून हे काम करत आहे. त्यावेळेस स्वर्गामध्ये पार्वती माता ऐकते शेतकऱ्याचं ते की मी प्रॅक्टिस व्हावी म्हणून हे मशागत करतो. आणि पार्वती मातेला आठवतं की मग जर शंकरानं 12 वर्ष डमरू नाही वाजवलं तर ते सुद्धा डमरू वाजवायचं विसरतील. म्हणून पार्वती माता ते डमरू घेऊन शंकराकडे जाते की म्हणती, स्वामी तुम्ही जर 12 वर्ष डमरू नाही वाजवलं तर तुम्ही ते डमरू वाजवायचं विसराल. शंकर म्हणतात, अरे होय की 12 वर्ष मी एखादी गोष्ट नाही केली तर तुम्ही विसराल, म्हणून ते डमरू वाजवायला लागतात आणि पाऊस पडतो. आणि ज्या शेतकऱ्यानं प्रॅक्टिस केली ती त्याची शेती सुजलाम सुफलाम होती.
सांगायचं तात्पर्य, प्रॅक्टिस आणि मेहनत ह्याला पर्याय नाही. आपण विद्यार्थी सर्व इथं आहात त्यासाठी खरं ते सांगितलं. आपण विद्यार्थी दशेमध्ये कष्ट करा, प्रामाणिकपणा करा, मोबाईल स्क्रीन टाईम कमी करा. देशमुख साहेब आत्ताच बोलले की मी शेतात राहतो, शेतात घर आहे माझं, त्याच्यामध्ये 10,000 पुस्तकाची माझी लायब्ररी आणि आत्तासुद्धा मी 2 तास वाचतो. मित्र हो, मोबाईलवर आलेलं, स्क्रीनवर, कॉम्प्युटर आले, हे सगळं विदाऊट प्रूफचं आहे. त्याच्यापेक्षा वाचनावर भर द्या. आपण नक्कीच यशवंत व्हा, गुणवंत व्हा, जयवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, वरदवंत व्हा, अशा प्रकारची एक इच्छा व्यक्त करतो. माझ्या शब्दाला इथंच विराम देतो. जय हिंद, जय Maharashtra. Thank you.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.